पाईप लाईन योजना. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade आज एक नवीन योजनेबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून या व्हिडिओमध्ये मी अर्ज कसा करायचा, कोठे करायचा, याचा लाभ शेतकऱ्यांना कसा घेता येईल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. शेतातील सिंचन करताना पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होते. मातीच्या चरांमधून पाणी वाहून येताना होणारी गळती थांबवून पाण्याचा कार्यक्षम वापर करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारने संयुक्तपणे पाईपलाईन अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना सिंचनासाठी लागणाऱ्या एच डी पी ई आणि पी व्ही सी पाईपच्या खरेदीवर पन्नास टक्के अनुदान दिले जाते. या योजनेतून एक शेतकरी कमाल रक्कम तीन लाख रुपयेपर्यंतच्या अनुदानाचा लाभ घेऊ शकतो. पाण्याची बचत आणि मजुरीचा खर्च कमी करण्यासाठी ही योजना अत्यंत फायदेशीर ठरत आहे. पाईपलाईन अनुदान योजनेचे प्रमुख फायदे कोणते तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी ही योजना सिंचनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरते. पाण्याची बचत क मातीच्या चरांमधून पाणी वाहून नेताना होणारी पाण्याची गळती आणि बाष्पीभवन पूर्णपणे थांबते. कार्यक्षम सिंचन पिकांना वेळेवर आणि योग्य प्रमाणात पाणी मिळते, ज्यामुळे उत्पादनात देखील वाढ होते, खर्च आणि वेळ बचत होते, मजुरीचा खर्च वाचतो आणि पाणी शेताच्या टोकांपर्यंत जलद पोहोचते. आर्थिक आधार हा पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळाल्याने शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो. अनुदानाचे स्वरूप आणि दर प्रति मीटर सबसिडी. या योजनेत शेतकऱ्यांना पाईप्सच्या प्रकारानुसार प्रति मीटर दराने अनुदान दिले जाते, जे थेट बँक खात्यात जमा होते. पाईपलाईन अनुदान योजनेसाठी पात्रता आणि निकष काय आहेत तर या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी मी सांगत आहे ते निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. रहिवासी हा अर्जदार महाराष्ट्र राज्याचा स्थायी रहिवासी असणे आवश्यक आहे. जमीन अर्जदाराच्या नावावर शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. बँक खाते अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले असावे. कुटुंबातील मर्यादा ही एका कुटुंबातील एक फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया महा डी बी टी पोर्टलवरती उपलब्ध आहे. पाईपलाईन अनुदान योजनेसाठी अर्ज प्रक्रिया महा डी बी टी पोर्टलद्वारे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केली जाते. या तुम्ही या पोर्टलला भेट द्या. Maha D B T Maharashtra go G O V in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. नोंदणी आणि लॉग इन. जर तुम्ही यावर यापूर्वी महा डी बी टीवर नोंदणी केली नसेल तर ती पूर्ण करा. नोंदणी केली असल्यास तुमचा युजर I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा.
योजना निवडा. शेतकरी योजना या पर्यायाखाली पाईपलाईन अनुदान योजना निवडा. माहिती भरा. सिंचनाच्या साधनांची आणि शेतीच्या जमिनीची माहिती ही अचूकपणे भरा. कागदपत्रे अपलोड करणे. मागणी केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज सबमिट करा. अर्ज मंजूर झाल्यानंतर अनुदानाची रक्कम थेट डी बी टीद्वारे बँक खात्यात जमा केली जाईल. अर्ज करताना लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत तर पहा, तुमचा सातबारा आणि आठ उतारा जमीन नोंदणी पुरावा म्हणून वापरला जाईल. आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी दाखला, पाणीपुरवठा स्रोत कोणता आहे, विहीर, बोर, धरण, नदी याचा पुरावा म्हणून जोडावा लागेल. ही योजना शेतकऱ्यांसाठी पाण्याचे व्यवस्थापन सुधारण्याचे, उत्पादन वाढविण्याचे आणि आर्थिक स्थिती मजबूत करण्याचे मोठे साधन ठरू शकते. त्यामुळे त्वरित अर्ज करा आणि या संधीचा लाभ घ्या. तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.